रामकृष्ण.
सर्वांनी मारुतीच्या मंदिराजवळ हजर राहायचं आहे. दिंडीला सुरुवात झालेली आहे.
आणि त्यांनी हरिबाबांचं दर्शन घेतलेलं आहे. आमचे दत्ता महाराज सांगोळकर यांचे चरणांचं दर्शन घेऊन आता आमची चाललेलं आहे दिंडीचं प्रस्थान होणार आहे. पाचच मिनिटात दिंडी जाणार आहे आमची. तर चला मित्रांनो, आपण जाऊया. आमचे पासारे सुरेश बापू
शर्टाच्या टायमात मागे याच.
साधू रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. शूर आणि वीर स्वामी गाती तू सागर. काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा, तुका म्हणे रुद्रा. अंजनीचे या कुमरा, अंजनीचे या कुमरा. काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दिंडीला सुरुवात झालेली आहे. सर्व ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ सर्वांनी दिंडीमध्ये हजर राहायचं आहे. जे कोणी वारकरी जाणार असतील त्या सर्व वारकऱ्यांनी आपापलं साहित्य ट्रॅक्टरमध्ये टाकायचं आहे. सर्व ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळाला नम्रतेची विनंती आहे, जे कोणी ग्रामस्थ मंडळ दिंडीमध्ये जाणार आहे त्यांनी आपापलं साहित्य ट्रॅक्टरमध्ये टाकायचं आहे. चला बाबू, चला तुळस घ्या, चला.
आणि आता दिंडी भागवत जाधव यांच्या घरी जाणार आहेत. आता लागल्या ओढीनं जायचं आपण भागवत अण्णांच्या घरी. तर चला जाऊया भागवत अण्णांच्या घरी. चला, नाश्ता आहे तिथे, चहा नाश्ता सर्व काही सोय आहे त्यांच्याकडे.
संत सोळा सांगोडे पंढरपूर.
चला रे.
आपण सगळ्यांनी सुंदर असा प्रवास करून महाप्रसाद झालेला आहे.
हे आहेत हे आहेत सौरभचे मामा अमोल महाराज.
जे भाविक आपल्या पायी दिंडी सोहळ्यासाठी वारकरी सोबत प्रवास करणार आहेत, तीर्थयात्रा करणार आहेत, त्या सर्व भाविकांनी.
भाऊ आलेले आहे कार्यक्रमाला. आता महाराजांचा नाश्ता चाललेला आहे. नाना आमचे नाश्ता करते, नाना आमचे नाश्ता करतायत. आमचे अण्णा शोधून शोधून खाते ते, शोधून शोधून. आणि नाश्त्याची प्लेट आलेले आहेत छान आणि सुंदर अशा रीतीने नाश्ते.
भागवत अण्णांच्या इथून अ, अ, येणाऱ्या भाविकांना नाश्ता म्हणून पोहे आणि पोहे देण्यात आले येणार येत आहेत. अ, पोह्यांचं वाटप चाललेलं आहे. लहान लहान लेकरं, अ, बरेच सारे ब- वारकरी, टाळकरी, माळकरी इथं जमलेले आहेत. बघू शकता तुम्ही भागवत जाधव यांच्या या दारात आमचे प- अ, नीलम ट्रेडर्सचे मालक बघतायत आमच्याकडे. भरपूर अशी गर्दी झालेली आहे इकडे. बरेचसे भाविक आलेले आहेत. रामकृष्ण हरी. आमचे आबा, ज्येष्ठ नेते, आमचे भाव, हे आमचे भाव आहेत. बघा हे आमचा ए वर बघ मोठा चिरंजीव आमचे तात्या आणि आमचा बारका चिरंजीव बसलेले आहेत. आणि शिवाजी दादा आमचा चाय घेऊन आलेला आहे. महेश महाराज, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
चायचं वाटप चाललेलं आहे. आमचे मावस भाऊ नाश्ता करते. मावस भाऊ आमचे. कुणी घेता का देईन उधारे, कुणी घेता का देईन उधारे, कुणी घेता का घेईन उधारे.
कान पात्रा के दो पिंजारी तो बाधो
भजनी अभेदो हरिचे पायी
तो का मेळा बंका जातीचे महार
सर्वेश्वर ऐक्य करी
नामयाच जणी कोण तिचा भाव
देवी पंढरीवती सवे
मैराळ जनक कोण कुळतयाचे
महिमान तयाची काय सांगू
याता याते धर्म नाही विष्णुदासा
निर्णय वेदशास्त्री.
तुका म्हणे तुम्ही झाले ग्रंथ तारिले पती कर्म धर्म त्यांचा झाला सारा
ओ बाबा पतित नेन कीते ओ पतकोले
बहुता वेळ भक्तीची आकाजा
ओ शिकेशी राजा माय बापा
तुझे पायी मज झाला से विश्वास
माननीय समोकलेले
ऋषी मुनी सिद्ध साधक अपार
अरे लाईनीत उभे राहा, लाईनीत उभे राहा.
कळला विचार त्याचे तुझा
काही नाथचे सुख दिले तयास
म्हातारीला बाहेर काढा दिला. फारची लाईन तुटते इकडे तिकडे.
झाले उदास सर्व भावे
कामणे सुख न माये मानस
धरिले दिवेस पाय तुझे
लाईनीत लाईनीत लाईनीत.
तुझे पायी मज झाला से विश्वास
माननीय समोकलेले
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावी
नेगे माझी वाचा तुटी मला बबुगासाठी
आ विश्रांतीचा ठाबो पायी संतांची या भाव
नेगे माझी वाचा तुटी मला बबुगासाठी
तुका म्हणे पापी तुका म्हणे पापे
तुका म्हणे बापे तुका म्हणे बापे
जाती संतांची या झोपे जाती संतांची या झोपे
नेगे माझी वाचा तुटी नेगे माझी वाचा तुटी.
महालाभ भूकासाठी. वेनवाले आणि तुळसवाले गाडीच्या पाठीमागणं चाला, म्हणजे तुम्हाला ओवळताना आम्हाला अडचण यायची नाही. पाठीमागणं चाला तुम्ही. वेदवाले आणि तुळसवाले पाठीमागणं चाला, म्हणजे ओवळायला आम्हाला थांबायला लागायचं नाही.
हॅलो, गाडी बाजूला घ्या. विनावाल्यांच्या पताकावाल्यांच्या सगळ्यांनी पुढे जायचं आहे. विनावाल्यांनी पाठीमाग पताका, तुळसवाले राहू द्या पाठीमाग.
आहा, आहा.
हॅलो
तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या मागं उभं राहायला?
माग माग सर तूच मी मोहर मोहर असते.
हॅलो,
हे कामच आहे माझं, मला हे करावं लागतं.
श्री नलवडे सेंटरिंग कंस्ट्रक्शन यांच्याकडून आपल्या दिंडीसाठी लाडूचा अल्पाहार आलेला आहे. त्यांचा दिंडीच्या वतीनं श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. महाराज तुकाराम महाराज श्रीफळ द्या त्यांना एक. थांबा जरा बा, एक मिनिट गाडीवाले त्यांना त्यांना
सुरेशवाडीतून बाहेर सोहळा निघताना एवढे आमच्या गावात वाडीमध्ये खूप सारे भाविक असतात.
त्यांना
तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलेलं आहे मित्रांनो. अं, आमच्या अं, संजो नलवडे यांना श्रीफळ देऊन यांचं स्वागत करण्यात
कोण राहिले आणि बघा.
त्याचबरोबर आपल्या या दिंडी सोहळ्याला ज्यांनी रथ बांधणी होय वेल्डिंग.
येत आहे मित्रांनो.